बाबा, मला त्याला पैसे दे ना.
ए, असे पैसे मागायचे नाही ना.
कसे मागायचे?
कसे नाही, मागायचेच नाही.
का?
तू जेव्हा मोठी होशील ना तेव्हा मागायचे मग, सध्या नाही. आता सध्या तू लहान आहे.
बाबा, मी तर मोठी आहे.
मोठी झाली?
हो.
एबीसीडी येते?
हो.
एक दोन येते?
हो.
अ आई येते?
हो.
बाराखडी येते?
आता दे पैसे.
यार, फसलो वाटतं आता. हा, जेव्हा तू र ला रच म्हणशील तेव्हा तुला पैसे भेटतील.
मी लाला लाच बोलते.
चल बोल आता. आ रा रा खतरनाक.
आ ला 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 खतरनाक.
आरा रा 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 आरा रा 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 आरा रा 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 खतरनाक. आरा रा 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 आरा रा रा रा.
आला ला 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 आला ला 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 आला ला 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 ला.
बोला.
काकू, थोडा सांबार पाहिजे होता, आहे का तुमच्या घरात? द्या बरं, असेल तर जरासा.
थांबा, आणते. हे घ्या.
काय नाही हो, पोह्यात टाकायचे होते जरासे.
मला काय सांबार?
हो, टाकला ना.
मग थोडासा.
Control.
थोडासा.
Control.
काय म्हणते मग कैलास, काय चालू आहे? काही नाही काका, आत्ताच ग्रॅज्युएशन झालं आहे माझं. हो का? हो हो, बर बर. नाही, ते सगळं ठीक आहे, पण बारावी झाली आहे का तुझी? एच एस सी ची एक्झाम दिली आहे मी. ओके. हो हो. नाही, ते सगळं ठीक आहे, पण बारावी करणं खूप महत्वाचं आहे बरं. कारण आजकालचे जे पोरं आहेत, ज्यांची बारावी झाली नाही आहे ना, त्यांना पोरी देत नाही तर बरं लोक. तर बारावी करणं खूप महत्वाची गोष्ट आहे. हो हो.
Control.
मग आता पुढं पोटापाण्यासाठी काही विचार केला आहे का नाही? काय नाही काका, ते गव्हर्नमेंट जॉबची ऑफर आली आहे, तर त्याचाच फॉर्म भरायचा आहे आता. पन्नास एक हजारापर्यंत पगार भेटून जाईल. हो का? म्हणजे फिफ्टीन थाउजंड? नाही, ते सगळं ठीक आहे तेवढं.
पण बारावी करणं खूप महत्वाचं आहे. काय कुठे चालला? काय नाही, ते बारावीचा फॉर्म भरतो आणि बाकीचं नंतर करतो, ते भरायला चाललो. अरे बस ना बस ना बस ना. अरे बोबडे काका, काय म्हणते बाळा, कसा आहेस? आज इकडे काय घराचा रस्ता गिस्ता चुकले का काय? या ना या ना घरात या ना. नाही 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 राहू द्या आता सध्या, तर थोडंसं काम आहे मला. बोला, काय काम होतं? काय नाही, घरी पाहुणे आले होते तर किचन मध्ये गेलो आणि साखरेचा डब्बा पाहिला, म्हटलं चहा बनवा. साखरेच्या डब्यात एक दाणा नाही साखरेचा. म्हटलं आता शेजारी जाऊन घ्यावं, शेवटी शेजारीच काम येतात म्हणून आलो. हो आहे ना, घेऊन येतो थांबा. या काका. हे काय? साखरेचा दाना. आजकालची पोरं पोट्टे म्हणजे पोट्टे येते रे भाऊ.
बोलून गेलो, श्वास माझा थांबला, मी इथे.
का बाई बे वरगणी? आता कायची वरगणी बे? I P L झाली, सगळी झाली, समोर एखादा सण नाही, आता कायची वरगणी पाहिजे तुम्हाला? काय नाही, आपल्या ते वरचे आहेत ना ते आंधळे झाले, त्याला चष्मा आणायचा होता, त्याच्यासाठी वरगणी गोळा करणं चालू आहे. वरचे काय नाही, जेव्हा त्याचं मतलब राहतात बरोबर आपल्या घरासमोर येतात, हात जोडतात, तेव्हा त्याला बरोबर दिसते की आपल्या पोराला विदेशात पाठवायचं. आपल्या गरिबांचा आम जनतेचा जेव्हा पैसा खातात तेव्हा त्याला बरोबर दिसते की आपल्याला मोठे मोठे बंगले बांधायचे, गाड्या घ्यायच्या. पण जेव्हा शेतकऱ्याचा प्रश्न येते, त्यांच्या माल मालाचा प्रश्न येते, भाव द्यायचा, तेव्हा ते आंधळे होतात, त्याचे डोळे फुटतात, तेव्हा त्यांना दिसत नाही. म्हणून म्हटलं तर एखादा चष्मा लावून द्यायचा म्हणजे त्यांना चांगलं बराबर दिसल तरी, त्याच्यासाठी वर्गणी गोळा करणं चालू आहे. हे बोलला बाई तू आता थांब एक मिनिट. त्याच्या मायाकडून दोनशे रुपये आणि एका एकाला दोन दोन चष्मे लाव आणि त्याच्यात मोठ्या अक्षरातली शेतकरी हा पो जगाचा पोशिंदा, वावर आहे तर पावर आहे.
आहे शेती त्याला कशाची भीती. उगीच कोणीतरी म्हणून ठेवलेलं नाही, ज्याच्याकडे वावर त्याच्याकडेच खरी.
का व लग्नात जा लागते तर साडी कोणती घालू?
आवा त्या कंटाळातली साडी घाल ना, मस्त जाडीवाली.
नाही घालत, पचकली साडी आहे ते.
बचकली काय ना बचकली, एवढी तर चांगली आहे.
पाहिजे तू लग्नात सगळ्या बाया त्या कंट्रोलातल्या साड्या घालून ये, तिला जाळीबाजी एकदम करा.
राहू द्या तुम्ही, तुम्हाला तर जास्त समजते.
अहो तुम्हाला काय समजते, सरकारी नोकरी आणि सरकारी साडीला कधी नाही म्हणायचं नाही, त्याचं खूप महत्व आहे बरं आता सध्या. अरे तुमच्या बायाले माझ्या बहीण काही दिलं सरकारी तर त्याची किंमतच राहत नाही. मस्त आमच्या माणसाले कंट्रोलात एक खांबा दिला असता ना तर शंभर वर्ष सरकार पडू दिलं नसतं आम्ही, आणि तुम्हाला काही किंमत नाही. बाबा बाबा काय झालं पोरा? काही नाही हो बाबा, श्वास घ्यायला खूप त्रास होत आहे हो, काय करू सांगा ना. हो का, मग श्वास नको घेऊ. हॅलो सासरे बुवा, तुमच्या पोरील ना मेंदू अजिबात नाही हो.
जावई बापू, तुम्ही फक्त मुलीचा हात मागितलेला, मेंदूचं काय बोलणं झालं नव्हतं.
काय ग, काय झालं?
अरे पाय मुरगळला जरा.
थांब थांब, शेजारच्या कोमलकडून मलम घेऊन येतो.
हा प्लीज. काय रे, काय झालं?
अगं काही नाही, दिला नाही तिनं.
काय नाही म्हणाली की शेजार धर्म वगैरे आहे का नाही?
जाऊ दे, आपल्या घरातला काढतो.
माया इथले संपत नाही.